वडगाव विष्णू गल्ली येथे सोडण्यात येणारी नॉनस्टॉप बस सेवा बंद करा या मागणीसाठी मंगळवारी नागरिक आणि विद्यार्थ्यांनी बस थांबवून आंदोलन छेडले. वडगावसाठी परिवहनने दोन नॉनस्टॉप बसची व्यवस्था केली आहे. मात्र या बस सेवेमुळे प्रवाशांची गैरसोय होऊ लागली आहे. त्यामुळे ही बस सेवा बंद करून पूर्ववत बस सेवा सुरू करावी अशी मागणी केली आहे. थेट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी परिवहनने शहरातील काही भागामध्ये नॉनस्टॉप बस सेवा सुरू केली आहे. मात्र या बस सेवेमुळे सुविधेपेक्षा असुविधाच अधिक निर्माण होऊ लागली. तातडीने ही बस सेवा बंद करावी यासाठी वडगाव येथील नागरिक व विद्यार्थी रस्त्यावर उतरले. दरम्यान DTO के. के. लमानी यांच्याशी मोबाईलद्वारे संवाद झाल्यानंतर त्यांनी पूर्ववत बस सेवेचे आश्वासन दिले आहे. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. शक्ती योजनेमुळे बस सेवेचे तीन तेरा वाजले आहेत. विविध मार्गावर अनियमित आणि अपुऱ्या बस सेवेमुळे प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे हाल होऊ लागले आहेत. अतिरिक्त प्रवाशांमुळे बस फेऱ्या कमी झाल्या आहेत. त्यामुळे चेंगराचेंगरी करत धोकादायक प्रवासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे बस सेवेबाबत दिवसेंदिवस तक्रारी वाढताना दिसत आहेत. प्रशासन, परिवहन मंडळ आणि लोकप्रतिनिधी याची दखल घेणार का, हेच आता पाहावे लागेल.
आम्ही शाळेला जातो मुलांना घेऊन. आम्ही दोन मुली एक मुलगा आहे. तरी बस आम्हाला रेग्युलर पाठवून द्यायची बस. ही नॉनस्टॉप बस नको आहे आम्हाला. नॉनस्टॉप बसमध्ये आम्हाला घेत नाहीत. आम्ही आठवडा झाला आम्ही चालतच झालं, चालत यायला रोज सकाळ संध्याकाळ. टाईमला बसच नाही. 9ला येऊन उभारला तरी इथं बस मिळत नाही. नॉनस्टॉप बस बंद करायला पाहिजे.
वडगावच्या बस सोडलेल्या नाही आहेत. आम्हाला बसच नसते. आम्ही एक तास येऊन थांबतो सकाळचं आणि आम्हाला मिळते ते तीन बसच्या एकदम आम्ही चढतो बसमध्ये, मुलं, बायका आणि सगळे. गर्दी भरपूर व्हाले बसला.
त्याच्यावरती पायरीवरती पण पोरं ये करतात.
त्याच्यामुळे ॲक्सिडेंट पण होऊ शकतात. मध्ये परवा एक ती बाई पडली त्याच्यामुळे आणि लागलं तिला डोक्याला. आम्हाला नॉनस्टॉप बस नको. इथं आहे ते आपल्या ज्या टायमाला 8:30 ते 9:30, 10पर्यंत बस सोडल्या ना, एक अर्धा तासाला नाही तर 20-20 मिनिटाला सोडल्या तरी गर्दी पण होणार नाही आणि व्यवस्थित जातील पण सगळे.
आणि संध्याकाळची पण बस व्यवस्थित पाहिजे आम्हाला. संध्याकाळचं पण बोगारवेसून बस नाही आहे. आम्ही थांबतोय.
बस नाही आहे. आम्ही येळ्ळूर बस, धामणे बस, तुळगा या बसने आम्ही येतो.
धामणे बस, या बसने येतो.
मग त्या बसमध्ये म्हणता आमच्या बसमध्ये तुम्ही येता.